भीमरावाच्या लग्नाला, भीमरावाच्या लग्नाला अ नवरी नटली, अगबाई सुपारी फुटली, नवरी नटली, अगबाई सुपारी फुटली. बाई, काय आवाज आहे शांताबाई तुमच्या, एक नंबर. तुझी कंबर, तुझी चाल शेकी शेकी.
काय झालं तुम्हाला? तुम्ही रोवायला आलाय की इथं अंताक्षरी खेळायला आल्या?
मला जाऊ द्या ना घरी, आता वाजले की 12, मला जाऊ द्या ना घरी. तात्या सोडा, तात्या, तात्या.
बाबा आओ शांताबाई, काय झालं हो तुम्हाला? कसे करून राहिला तुम्ही?
अहो सविते, आपल्याला गमून नाही राहिला काही नाही हं? आपण रोवायचं आणि अंताक्षरी पण खेळायचं. म्हण आता काहीतरी तू गाणं म्हणून दाखव.
नाही बा, मला नाही गाणं, तुम्हीच म्हणा. ए सविते, गाणं म्हण लवकर. हो, चांगलं गाणं म्हणून दाखव मला. अ शांताबाई, मला नाही येत गाणं म्हणता, तुम्हीच म्हणा गाणं. शांताबाई, त्यावाल्या बांध्यामध्ये सगळ्या बांध्यात मी ना टाकलंय सगळे पेंड्या. चला चला, आता तुम्ही रोवायला जा.
अ पांड्या, एवढा लवकर सगळ्या बांध्यात तुला टाकला का पेंड्या?
हो मावशी, आता दोन बांध्यामध्ये सगळ्या बांध्यात पेंड्या फेकल्या मी. बघा, चला लवकर तुम्ही आता लवकर पेंड्या लवकर रोवना लावा लावा बा, लवकर लवकर आपल्याला संपवायचं आहे. चला.
पांड्या, मी काय म्हणतो, काही खायला आणलाय का रे तू?
काय खायचं आहे शांताबाई तुम्हाला?
अरे काही गी आणलं असेल ना, काही खर्रा, तमाखू, विमल.
हट छाय, नाही नाही शांताबाई, सगळे हे घाण वस्तू मी नाही खात.
आज मौसम बडा बेईमान है, बडा बेईमान है आज मौसम. <laughs> शांताबाई, तुम्हाला लय नवीन नवीन चांगले चांगले गाणं बोलता येतंय. <laughs> लय रोमॅन्टिक मूड मध्ये आज वाटते तुम्ही. अमगत हैया.
<laughs> अय शांताबाई, काय झालं तुम्हाला? काय काय कसे काय करून राहिला तुम्ही? अ शांताबाई, हं? मला तर वाटून राहिला तुम्हाला शांतारावची आठवण आली. बोलू का शांतारामले?
काय झालं रे? कोण बोलावलं रे मला? बोल.
<laughs> अ Shantaram दादा, बघा ना शांताबाईले काय झालंय ते. बघा, ते वेगळेच करताय बा. बघा बघा, गाणं ना गुण म्हणून राहिले ते.
काय झालं हो Shanta? हं? काय झालं तुला? बंड्याचे बाबा, अमगत हैया. अय Shanta, हं? काय डोकं गिकं फिरलाय का तुझा? हं? काय म्हणून राहिली? हमगत हैया? कायच्या हमगत हैया? हं? लवकर लवकर खारखोद, हं? आणि रोना लावायला तर दोन बांधण्यामध्ये सगळ्या पेंड्या झाल्या. हं? लवकर लवकर आपल्याला रोना संपवायचंय. हं? काय म्हणून राहिली तू? काय झाला काय तुला? Shantaram भाऊ, मला तर वाटते शांताबाई तुमच्या प्रेमात पडली. तुमच्या प्रेमामध्ये वेडी झाली शांताबाई. <laughs> ए, काय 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 फालतूच्या गोष्टी करून राहिल्या हं? लवकर लवकर कामं करा सगळे शेतीचे. काय झालं बंड्याचे बाबा? शेतीची कामं तर दरवर्षी करतो आपण. चला आज काहीतरी नवीन करू. ए Shanta, हं? काय बोलून राहिली तू हं? सगळे आहेत इथं हं? तुला काही लाजगीज वाटते का नाही?
बंड्याचे बाबा, मला नाही वाटत लाजगीज. मी तुमची बायको, तुम्ही माझे नवरे, हो का नाही? आणि जिसने की सरम उसके पुटे करम.
माय वा, शांताबाई लय खावरली वाटते. चला वा, चाललो मी.
अहो Shanta, कंट्रोल कंट्रोल. हा, सगळे आहेत आता. रात्री सांगतो तुला मग, थांब आता. अ मावशी, चला चला लवकर लवकर त्या बांध्यात जा आणि रोवायला लावा. चला चला रोवायला लवकर. सगळ्या पेंड्या फेकून झाल्या त्या बांधीत. चला चल Shanta, तू पण चल. नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? तर मित्रांनो, तुमचा रोवना गिवना झाला का? सांगा मला कमेंट करून. आमचा रोवना तर चालू आहे. <laughs> तर मित्रांनो, <laughs> आमच्या इथली शांताबाई <laughs> लय रोमॅन्टिक झाली आहे वाटते आज. <laughs> तर मित्रांनो, आमची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? आमची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या Dear Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.